नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो बघा, आता जस्ट उठलो आहे, चार साडेचार वाजले आहेत. सकाळी जरा उशिरा झालो कामावरून, लांब टाकलं होतं कंपनीने. आता लांब टाकलं म्हटलं तिकडून आलो एम टी, लय लांब टाकलं होतं. नाही नाही म्हटलं तरी एकोणीस किलोमीटर असं झालं बघा एम टी घरी. आता एम टी यांना परवडत नाही, पण काय करायचं आता, आलो.
शाहू, मला पाणी दे ना.
तर आता बघा उठलोय मस्त, मागाशी
शाहू,
आंघोळ वगैरे केली बघा. लाईट पण नाही आज दिवस बघा. हे काय बारीक फॅन लावलाय बघा, बघा घरात बारीक फॅन आहे, तो चालू करून बसलाय. लाईट नाही. ह्याचं काय चाललं बघा, काय करते रे? आता चहा बिस्किट खाल्ले, तोंड बिन पुसती. आज झोपली नाही बरं का, नाही दुपारची झोपत असते रोज, आज नाही झोपली. कुठं जायचंय? बरं जा जा जा, जाऊ दे जाऊ दे.
अरे पा- पाणी दे, पाणी आणून दे, पाणी आणून दे.
तर मित्रांनो बघा, आज सुट्टीवरच आहे. आज जरा थोडासा किराणा वगैरे भरायचा आहे, थोडं सामान आहे जरा घरामध्ये. तर आज काय सांगू शकत नाही, गेलो तर जाईल नाही तर नाही. आणि जरा दमल्यासारखं पण वाटतंय जरा, ह्या हप्त्यातलेच काम झालेले, सुट्टी नाही घेतली ना लय. ते कंपनीने जरा मोठं टार्गेट दिलं होतं, मोठं टार्गेट दिलं तर कसं आहे, जो माणूस रोज कंटिन्यू काम करतो तर मोठं टार्गेट दिलं ते मारलं की मग त्रास होतो लय. आणि जो विकेंडला कामाला येतो तर त्यांनी जे ते मोठं टार्गेट जे कंपनीने दिले त्यांनी मारलं तर त्याला काय वाटत नाही, भारी वाटतं. पण आज ह्या वेळेस हप्त्यात जरा लईच काम झालेलं आहे आणि अंग पण जरा दुखतं, त्यामुळे जरा आज म्हटलं आरामच करावं जरा, काय असेल ते घरची कामं उरकून घ्यावं. चहा वगैरे झाला बघा आत्ताच. आता जरा जरा बाहेर पण जायचं आहे, आई मी भाऊ तिघं जरा बाहेर जाणार आहे. आणि शाहूच्या मम्मीला तर काही नेणार नाही, जरा काही अडचणी असल्यामुळे ती घरी जात. अरे मम्मीला पाणी दे, मम्मी कवाची तुला पाणी मागते चाऊ.
आणि बेसिंग मध्ये ठेव.
हा
इतकंच पाणी दिलंय आणि हे बेसिंग मध्ये ठेव. माझी पोरगी काम ऐकते बघा.
बघा घरातली घरातली सगळी कामं करते बरं, नाही म्हणत नाही अजिबात, सगळी कामं करा. भांडी पण घासन, तिथं चेअर ठेवत तिथं बेसिनपाशी आणि वर जाऊन भांडी घासन, सगळी कामं करणार सगळी.
अजून दे पाणी, पाणी दे पिलू, अजून पाणी दे म्हटलं.
अरे पाणी मागितलं तुला. तर मित्रांनो बघा, काल लॉग इन केलं केलं काय झालं कालचा किस्सा, लॉग इन केल्या गेल्या ऑर्डर पडली आणि काल प्रत्येक ऑर्डरच्या मागे तीस रुपये एक्स्ट्रा होते. आणि कंपनीने काय केलं, पहिले जिनीची ऑर्डर टाकली. जिनीची म्हणजे कस्टमर ह्या कस्टमरवर जाऊन दुसऱ्या दुसऱ्या कस्टमरला द्यायची, ते पण म्हणजे लांबची ऑर्डर टाकली, जवळजवळ नाही म्हटलं तरी अडीचशे रुपयाने ऑर्डर टाकली. ती ऑर्डर कॅन्सल केली, जाऊ दे म्हटलं नको जायला, ट्रॅफिक असते ना त्या टायमिंगला. सात वाजता लॉग इन केलं होतं मी, तर त्या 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 टायमिंगला ट्रॅफिक असते, तिकडे घेऊन गेला असं तर टार्गेट नसतं झालं. परत तुम्हाला सांगतो दीड वाजता परत एक ऑर्डर कॅन्सल झाली. दीड वाजता बघा के एफ सीची ऑर्डर कॅन्सल झाली. के एफ सीची ऑर्डर कॅन्सल झाली तर काय झालं, दुसऱ्याच रायडरने ऑर्डर घेऊन गेला होता रायडर.
दुसऱ्या रायडर ऑर्डर घेऊन गेला तर तिथं मी रेस्टॉरंटला गेलो तर रेस्टॉरंटला डायरेक्ट म्हटलं की ऑर्डर तुमची ऑलरेडी गेलेली. तर कंपनीला सांगून मग ती दीड तासाने ऑर्डर कॅन्सल झाली. काल पण टार्गेट नसतं झालं, मुश्किल टार्गेट झालं. चाललंय बघा हे गाडीवर बसणं इकडून तिकडून. हां, ते सायकलीचं सगळं वरचं काढलं बघा. हो का कसं पळतं सायकल आता मोठं झाले ना, आता लई सायकल पळवते, सायकलशिवाय जमत नाही.
कशी चालत बघा.
हं? काय रे चाऊ, बस की आता लई चालवायला लागलं का जोरात आता. आईचं चालू आहे आमचं मोबाईल बघणं. आली बघा आमची दिली कॅटफूड. काय रे बाळा, हां काय, हां काय, हां काय ते चाऊ उडवतोय तिच्यावर पिचकारी.
ती भिजली कस काय? शाहू, हिच्यावर पाणी नाही उडवायचं शाहू. किती भिजली ना.
चाऊ हे किटे आहे, तू पाणी उडवलं का तिच्यावर?
अख्ख्या घरात सायकल फिरवती, सगळे ते सायकलची माती पडली अख्ख्या घरामध्ये.
होय रे, तू पा किटीवर पाणी तू टाकलं का त्या पिचकारीनी?
नाही.
मग कोणी
मग ते कशी काय भिजली? हा कशी काय भिजली?
असं नाही करायचं, तिच्या अंगावर पाणी नाही टाकायचं.
हा कुठे आहे पिचकारी ती,
नाही.
कुठे आहे आता? हा किटे काय किटे?
बाबा ए, तसं नको करू शाहू.
अरे तसं नको करू जाऊ, तू लहान आहे का रे आता? हा
किती ये इकडे, ये ये ये.
किटे ये बाळावर, ये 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 वर, ये वर चल ये.
किटीची केस पण लई जातात तो.
ते औषध आणतो ना आज परत, संपले ना ते. का अशी वागते रे तू? हा ते पाणी का टाकलं किटीच्या अंगावर तू?
नाही मम्मी टाकले मम्मी.
तू टाकलं का ग?
<laughs> का खोटारडे, पिचकारी कोण मागत होतं मगाशी?
तू टाकलं का?
मम्मी टाकले मम्मी.
बघितलं का कशी किती कारण सांगते, काय पण सांगते.
मग मग अशी पिचकारी तुझ्या हातात होती ना?
पिचकारी तुझ्या हातात होती आणि मी पाणी टाकलं का?
नाही मम्मी. मम्मी मम्मी टाकलं होते बिस्किट मम्मी कला.
अरे पण तुझ्या हातात मी मागाशी बघितली चाव पिचकारी, हिच्या अंगावर पाणी नाही टाकायचं.
नाही मम्मी टाकले होते.
हे तू टाकलं का? मग ती काय म्हणती?
शाहू
हा
मला दूर मार असे डोंगर पाते डोके
हा का?
असे डोंगर तुला तुंगी.
होय डुंगी.
ढुंगीला मारण म्हणते पप्पा फटके, डॉक्टरने इंजेक्शन पण देतोय, काहीतरी वेगळाच बडबड चालली तिची.
अरे पण चाव तसं नाही करायचं बाळा, पाणी नाही टाकायचं.
नाही ना पप्पा मला किती गाडी
हा बरोबर आहे, पण तू पाणी का टाकलं तिच्या अंगावर सांग बरं? हा तुझ्या अंगावर टाकू का पाणी मी?
नाही.
मग का असं करते तू?
मम्मी पाणी टाकलं तिथे.
हा मग असं का करते तू? नाही टाकायचं पाणी बाळा. हा
नाही माझी किती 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 काही
लय जणू काय लय बोलता येतंय मला.
बघा की
हा
तिला वाटतं ती लय बोलती.
हा, पण असं नाही करायचं. हां हां.